Green, red, red, green.
अच्छा, ते बोलतो का?
ब्लू.
तर नमस्कार, आम्ही आता गावी चाललेलो आहोत. इकडे तयारी झालेली आहे पार्थूची पण, माझी पण तयारी झालेली आहे. सकाळी लवकर उठलो होतो, त्यामुळे जरा फ्रेश. आणि मग आता 7 वाजले, 7 वाजता निघालो आहे. थोडंसं सामान आहे ते गाडीमध्ये ठेवायचं आहे.
7 वाजता निघालो माझ्या टाइमला स्कूलच्या.
तर आता गाडीमध्ये सामान ठेवून उरलेलं होतं ते आणि मग
चला.
It was so beautiful. हमें ऐसा महसूस कराने के लिए कि 30 साल पहले भी हम आप लोगों के साथ इस जर्नी का हिस्सा थे, उसके लिए शुक्रिया. विनोद सर, मैं आपके साथ में शुरू करना
पाय पाय.
सोनू, हात खाली घे ना. सोनू, हात खाली घे ना. भेंडीचे घ्यायचे.
हे काय चालू केलंय? चालू आता बाप्पा येणार.
हां, ते छान वाटतं. ती पाठची लाईट, पाठची लाईट ती पण चालू ठेवा.
चालू होती ती. दरवाजा हलवायला नको जास्त.
हां, असं.
चला जाऊ.
दोन्ही पाटाचे आहेत ना हे? पानाचा विडा पाटावरती आणि सगळं झालं. हे पण, हे पण. ओके, ते एवढा वेळ लागतो मग.
कसं ना, ऑफिस टाकला वेळ झाला.
यस.
11-12 वाजता होऊन काय करणार?
तर गणपती बाप्पाच्या सणाला दरवर्षी आम्ही आमच्या मूळ घरी म्हणजे कुंबळ्याला जात असतो. मूळ घर खरं पालवणीला आहे, पण आमचं जे आजोबा आहेत तर त्यांनी घर बांधलेलं आहे कुंबळ्याला, तर तिथे आम्ही जात असतो. तर नेहमीप्रमाणे मग गणपती आणायला आम्ही गेलो होतो, घराच्या जवळच आहे. थांब रे बाबा, सगळ्यांना सगळ्यांना
2 दिवसात संपवलं मी सगळं ते.
सगळ्यांचे दिसायला पाहिजे ना हे बघ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1, 2, 3, 4. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
दाखवायचं ना पहिले.
माळ्यावरती
हे काढू का आता देवाच्या डोळ्यावरच?
नाही काढायचं असतं, नंतर काढायचं.
इकडे इकडे दाखव ना आतमध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा लाईटला वरची.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा देवाकडे तोंड करा.
मोरया.
तिकडेच तो थोडासा कडक राहू.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय.
मूर्ती उंदीर मामा की
मंगल मूर्ती
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
दादा कोण आलंय? मला अगदीच नाही तुटली आणि मी थकला पण नाही.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठके नूराची, कंठी जगण्याचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती देवा नदी भरली चंद्रभागा, अलीकडे ये देवा पलीकडे ये देवा नदी भरली चंद्रभागा, देवा नदी भरली चंद्रभागा. येऊ भेटीसाठी. त्या काय करतात तिला घेते.
अरे त्यांना यायला वेळ लागेल, आपण
हा, चला आपण करून घेऊ.
पहिले याला पाणी दाखवून घेऊ ना. पाणी ना दाखवलं.
हा दाखव ना पाणी. हा घे.
सगळ्यांनी पप्पांच्या हाताला पप्पांच्या हाताला हात लावा सगळ्यांनी.
नको पोरांना नको, तुम्ही दोघांनी दाखवा.
हा, हात लावा, हात लावा.
हे हा, राहू दे, राहू दे, बस बस बस, एकाने दाखवलं तरी बस आहे की.
चालते, सगळ्यांनी पोरां
नाही, प्रत्येकाने वेगळं वेगळं करा.
पकडा पार तू पण हात
असू दे असू दे, त्यांना करायचं.
काय नाही नाही, मी असंच.
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
पप्पा नाही येऊ.
हे अरे पूर्वा, खाली खाली बसून पाणी.
हो.
अरे जेवायचं आहे.
मी पण आता चेंज करतो.
गणपतीचा पहिला दिवस, पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आता भंडारा पण झालेला आहे. त्यानंतर आता आम्ही काय ते उपवास सोडणार आहे.
तर बाकी सगळं जे आहे ते झालेलं आहे. आज गणपतीचा पहिला दिवस आहे. आता गणपतीच्या आगमनापासून त्यानंतर त्याची आरती, त्यानंतर आम्ही नैवेद्य दाखवलेलं आहे, ते सगळं या क्लिपमध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा. तर गणपती बाप्पाचा पहिला दिवस आणि आमचा गणपती जो असतो तो 1.5 दिवसाचा असतो. त्यामुळे पहिल्या दिवशी मग गणपती जे आहे ते भजन वगैरे असं थोडंसं म्हणतो आम्ही घरी सगळे एकत्र बसून आणि त्यानंतर थोडंसं गेम वगैरे खेळतो आणि छान वातावरण असतं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते, तर ऋषीपंचमीला उपवास वगैरे असतो आणि सगळं जे आहे भाज्या वगैरे त्याचे बनवायच्या वगैरे असतात. त्यानंतर मग असं नैवेद्य वगैरे असतं आणि मोदकांचा नैवेद्य असं असतं. तर बघा आमचा व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत. आणि
काटाचे दिवळाची आले पायाला ते कोण,
पायाला ते
तुझ्या
भक्ती भावाने रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेता हात थरथरला, समाधी घेता हात थरथरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
तर इथे आम्ही एक गेम खेळत होतो की त्याच्यामध्ये लाईनमध्ये उभं राहणार आणि त्यानंतर पहिले जे व्यक्ती उभी असेल त्यांनी काहीतरी एक स्टेप्स वगैरे करून दाखवायच्या आणि शेवटच्या व्यक्तीने ओळखून दाखवायचं. तर ह्याचा टेक भरपूर खूप वेळेला घेतला पण काही नीट जमलं नव्हतं.
हे आणि हे एवढं पुढे नाही जायचं. पूर्व आणि हे हात वरती करताना स्टेप बघा, हात वरती करण्याची स्टेप सांगू नका.
बाबा
थोडं पुढे जा.
बाबा झोपू दे.
इथे उभा राहा.
जागरण करायचं आहे.
हा, वहिनी पुढे.
विसरले का? झोपू दे.
वहिनी पुढे.
झोपू दे ना.
हा, इकडे
जागरण करायचंय ना.
अरे
हे आपण दिसतोय ना वहिनी, आम्ही दिसतोय ना? हो वहिनी, आम्ही दिसतोय ना?
समोर ए, चिटिंग नाही करायचं इकडे.
मला काय दिसत पण नाही.
तरी पण तू चिटिंग खूप
ए रुद्र, तुमचा टर्न आला की तुम्हाला पाठी उडवतो.
शांत राहायचं, शांत, एकदम शांत.
तुझी एक स्टेप झाली की मला सांगितलं, तुझी स्टेप करेल ना, तुझ्यावर स्टेप रिपीट करेल.
अरे चिटिंग होईल. ए,
कळलं ना?
तू पुढे बघ ना.
कोणाला चुला आली आहे? जाऊन रेकॉर्डिंग यायला पाहिजे.
हा, येईल ना.
रुद्र, ए रुद्र, शांत बस, मागे
ए, हळू नका, सुरू झालाय.
बघा. चला, स्टार्ट.
फॉलो करा, फॉलो करा. अरे पटकन कर ना, कधी उद्या करणार.
क्लिअर क्लिअर पाणी आहे, निळं निळं पाणी आहे. तर दुसऱ्या दिवशी असते ऋषीपंचमी, त्यासाठी विहिरीजवळचे 7 खडे आणायचे असतात, तर त्यासाठी मी गेली होती सकाळी. त्यानंतर मग आघाड्याची पानं जी असतात ती 21 पानं आणि 21 काड्या ज्या असतात त्याची एक मोळीसारखं असं बांधून मग आंघोळीच्या वेळेला स्त्रियांनी ते सोडायचे असते आणि त्यानंतर मग सप्तऋषींची जी पूजा असते ती करायची असते. तर पुढे 7 खडे जे मांडलेले असतात ते सप्तऋषी म्हणून
काळा भोपळा आहे ना?
कारळी, गवार.
कारले नाही ह्याच्यात.
हो, नाही आपलं हे गवार, काळा आपला काळा भोपळा, हरभरा, आपलं हरभरा, कवला,
हां,
माटाची भाजी,
हां, पालेभाजी पण आहे.
आणि भेंडी, भेंडी कापली नाही.
मिरची आणि भेंडी, तेरीची भाजी. ही कारल्याची नंतर वेगळी करणार आहे ना?
ही जी ऋषीपंचमीला भाजी वापरतात त्याच्यामध्ये ही पानं असतात, त्याला काही ठिकाणी आळूची पानं पण म्हणतात. म्हणजे अशी हार्ट शेपमध्ये असतात, त्याचा दांडा पण असतो आणि मग ती भाजीसाठी चिरून वापरतात. आहे आघाड्याचा पाला, आता एवढा आहे तो घेऊन जाते. तर ऋषीपंचमीच्या पूजेच्या दिवशी जी आहे ते सगळी तेरी वगैरे जे असते ते बनवतात अशी, म्हणजे तेरीची पानं उकडून, कापून उकडून मग त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकून त्यानंतर फोडणी वगैरे देऊन ती तेरीची भाजी बनवली जाते. त्यानंतर भात असतो आणि भाकरी असते.
तर साधारणतः काही ठिकाणी वाचलं होतं तर त्यामध्ये ऋषीपंचमी साजरी करतात. तर आपले जे मूळ पुरुष आहेत ते ऋषी म्हणून गणले जातात. तर मग तर याच्यामध्ये जे आहे ते 7 खडे विहिरी जाऊन आणलेले असतात आणि त्यानंतर त्याची पूजा होते.
तेरीचे आणले.
आंघोळ केल्यानंतर पूजा वगैरे केली जाते. नैवेद्यामध्ये वरीच्या तांदळाची भाकरी असते आणि त्याचबरोबर भात असतो. पण काही ठिकाणी भाज्यांमध्ये मीठ टाकत नाहीत, पण काही ठिकाणी आता सगळीकडे भाज्यांमध्ये मीठ वगैरे असतं. पालेभाजी जी असते ती तेरीची भाजी जी मी सांगितली होती त्याप्रमाणे बनवतात. त्यानंतर कारल्याची भाजी आणि मिक्स भाजी असते, पण पालेभाजी असते ती. तर मिक्स भाज्यांमध्ये पडवळ जे काही आहे आपल्याकडे पालेभाजी, त्यानंतर भेंडीची भाजी आणि ते सगळे मिक्स करून त्याची एक वेगळी भाजी बनवली जाते. ती मिक्स भाजी खूप सुंदर लागते त्या दिवशी. आणि असं नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं जातं सप्तऋषींना. तर ऋषीपंचमी यासाठी साजरी केली जाते असं म्हणतात की तर आपले सगळ्यांचे जे गोत्र आहे ते या सप्तऋषीवरून ठरवलं जातं. तर ते सप्तऋषींची पूजा म्हणून आणि त्याप्रमाणे त्यांना एक त्यांचं एक आठवण म्हणून मग त्यांची पूजा केली जाते.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
दादा घालून आणायला.
इकडून काढा ना.
मंगलमूर्ती
सोनू छत्री नाही आणली ना?
1, 2, 3, 4.
कामेश्वरो वैश्रवणो तदातु कुबेराय वैष्णवराय महाराजाय नमः. ओम स्वास्ति साम्राज्यं भौजं.
असं तीनदा डुबवा ना. डुबवा तीनदा असं. तीनदा हे करा. इथे फेस करून, इथे फेस करून. वर काढा. हा, अजून दोनदा. हा, आता करा. हा, बस.
सांग, अजून जातो पुढे.
पाऊस आला.
आणि की दादा रेकी थोडी.
आले थोडे दिवसांनी रेती नाही भेटणार. पैसे भरायला लागते रेतीचे, तेव्हा रेती मिळते.
हा, घेतला ना तो पाठवला.
ए, तीन वेळा सुशी, तीन वेळा सावकाश छातीवरती घे. घाई नको करू, छातीला घे.
हा, त्या साईडला सोड, त्या साईडला सोड. हा, वाहत्या पाण्यात सोड.
त्याची बॅग आहे ना तुझी? पिशवी आहे तिकडे.
आला ना चांगला.
थांब जा बाय.
आता 2 मिनिटं.
झालं पण.
कोणाचा आहे?